हां हां
3 ते 8 त्याच्यात आम्ही 6,000 झाडं लावलेले मियावाकी पद्धतीने.
21-22 मध्ये आता खूप म्हणजे चांगली ग्रोथ झाली आहे.
येस, हो.
कोणकोणती व्हेरायटी लावली आपण इथे?
आता 35 स्पेशीज आहेत सर याच्यात. अगदी पळसापासून इथं आपल्याला चंदन पण दिसत, आणि हे चंदन इथे एक आहे.
हां हो
हे फ्रूट स्पेसिस सगळ्या आहेत.
हो.
आपण सुरुवातीला येवन शेवगा आणि हादगा पण लावला होता. हे बघ चंदन वगैरे
चंदन वगैरे चोरी होण्याची शक्यता नसते का?
असते सर, पण एक स्पेसिस म्हणून लावले आपण, ते सॅम्पल तरी पाहायला भेटलं
आहे, पण काही लावले.
हां
लोकांना.
हिरडा आहे, बेडा आहे, कांचन.
आणि चारही बाजूला आपण वॉकिंग ट्रॅक ठेवला.
हां
इथं पण एक पॅगोड्याचा वगैरे विचार आहे, याला थोडं वॉकिंग ट्रॅक बनवायला सिस्टम.
हां. नाही
असं आपले 5 मियावाकी आहेत आणि आतापर्यंत
नाही. या वर्षी किती घेतो आता नगर परिषदचे आले?
सर, घेतलेलं आहे. एक मियावाकी नियोजन केले आणि एक उद्यान पण मंजूर घेतलेलं आहे वैशिष्ट्यपूर्ण.
यांना इन्व्हॉल्व करा ना, जे चांगलं काम करतात ते.
हा सर,
आपले सोबत यांना पण इन्व्हॉल्व करा.
येस, वैशिष्ट्यपूर्ण म्हणून एक.
एक शहीद स्मृती उद्यान म्हणून आपल्याला मागे सांगितलं, मग शहीद स्मृती उद्यान आपल्याला बनवायचं.
बर
त्यासाठी आम्ही नगरपंचायतीकडे मागणी केलेली ओपन स्पेस.
बर. आहे ओपन स्पेस वगैरे?
सर, लेआउट आहेत, त्यातून एक ओपन स्पेस घेऊन.
म्हणजे हे जर मेंटेन करत असेल तर नगर परिषदला खर्च येणार नाही, तर आपण collaboration मध्ये करून घ्या.
Yes sir, yes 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 yes.
Sir 100% आम्ही मेंटेन करतो. आतापर्यंत 1,25,000 झाडं लावलेले आणि तो एव्हरी डे, म्हणजे आज आता 2 ऑक्टोबरला आम्हाला 5 वर्ष होणार आहेत श्रमदानाचे, सलग श्रमदानाचे. कुठलाही सण वार कुठल्या याच्यामध्ये करोनात पण आम्ही थांबलेलो नाहीये. 1 ते 1.5 तास आमचं 50-60 लोकांचं श्रमदान दररोज आहे.
बर.
त्यामुळं सातत्य जे आहे, कंटिन्युटी, त्यामुळं सगळं मेंटेन आणि राहत आणि
आणि हे सर्व लोक सहभागातून झालं.
हां,
सगळं लोकसहभाग आणि श्रमदान.
तुम्ही लोकांचं इन्व्हॉल्वमेंट आहे त्यामुळे टिकला, अदरवाईज टिकत नाही तुम्ही.
हो, आर्थिक सुद्धा सगळ्या लोकांना जे कुणाचे वाढदिवस असतील, लग्न कार्य असेल, त्यानुसार ते लोक सहकार्य करतात. 4-5 वर्ष 50 लाख अबव
बर. चांगलं काम आहे, अभिनंदन. आणि नगर परिषद सोबत पण थोडासा तुम्ही मदत करा मध्ये.
हो आहे, कोऑर्डिनेशन आहे आमचं.
सर, एक विनंती अशी होती की 1 ते 5 ऑक्टोबर मध्ये आम्ही ऑफिसला आलो होतो
हो.
हां हां हां.
आपल्याकडं, ते इथे कार्यक्रमाला महावृक्षारोपणाला यायचं आणि आपली एक जागा पण आहे रेल्वेची, त्याच्यात एक 14 हेक्टर वगैरे आहे ते बर्गेवाडीजवळ.
येतो येतो मी येतो नक्की. बर. बर.
आणि 1 हेक्टर जर मिळालं तर आम्ही
ठीक.
नाही आपल्या महसूलच्या
हां
त्या वालवट
ते होतच.
हां.
आम्ही फक्त जागेच्या शोधात आहे सर. आम्हाला जिथे जागा मिळेल, आम्ही आता स्मशान मुस्लिम कब्रस्तान, काही सोडलेलं नाही आतापर्यंत.
कब्रस्तान.
शाळा, महाविद्यालय, रस्ते,
आमची स्वतःची नर्सरी
कर्जत शहराला जोडणारे सर्व रस्ते आम्ही केलेले आहेत. इंटरनल रोड केलेले आहेत नवीन लेआउटमधले. शहरामध्ये शाळा, कॉलेज, मैदानं बिदानं सगळ्या ठिकाणी लावलेले आणि मेंटेन करतो.
बरं,
सर्व देशी झाड, नो एक्सपोर्ट.
मी रेव्हेन्यूसाठी पण एकदा चर्चा करतो आणि तुम्हाला करू.
आपण ह्या मेन रोडला पाहाल तर दोन्ही साईडला.
हो सर, ते जर मिळालं. जागा आहे त्याला.